पाकिस्तानचा भारतासमोर 242 धावांचं टार्गेट. कुलदीप यादवनं घेतल्या सर्वाधिक 3 विकेट्स, तर हार्दिक पांड्याला 2 विकेट. 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं. नीलम गोऱ्हेंचा उद्धव ठाकरेंवर खळबळजनक आरोप. आरोप करणाऱ्यांनी मर्सिडीज दाखवाव्यात, उद्धव ठाकरेंचं प्रतिआव्हान. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं धाराशिव कनेक्शन. वाशी पोलिसांनी हत्येतील आरोपींना पळून जाण्यास मदत केली. सुरेश धसांचा पोलिसांवर गंभीर आरोप. नागपुरात 12वीचा गणिताचाही पेपर फुटल्याची जोरदार चर्चा. मात्र पेपर फुटल्याची अफवा असल्याचा बोर्डाचा दावा. यवतमाळमध्ये मराठीचा पेपर फोडणारा सूत्रधार सापडला. पुतणीला केंद्रावर सोडायला आलेल्या काकानं पेपर फोडल्याचं उघड.